मित्रांनो, आपल्या जीवनात यश, सुख, शांती आणि समृद्धीची इच्छा असते. मात्र काही वेळा घरात अडचणी, आर्थिक समस्या किंवा अपयश सातत्यानं जाणवत असतं. असं वाटतं की आपल्या प्रयत्नांमध्ये कुठेतरी अडथळा येतोय. याचं एक प्रमुख कारण असतं, तो म्हणजे पितृदोष. पितृदोषाचा नाश करण्यासाठी पौष महिन्यामध्ये पितृचालिसाचा पाठ हा एक अत्यंत चमत्कारिक आणि प्रभावी उपाय ठरू शकतो. पौष महिन्यात पितृचालीसा पाठ केल्यानं अनेक शुभ गोष्टी घडू शकतात. यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात, संकट दूर होतात आणि कर्जमुक्तीचे मार्गही मोकळे होतात असं म्हणतात. चला तर मग या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत पितृचालिसाचा पाठ केल्याचे फायदे, योग्य विधी आणि त्याचे जीवनावर होणारे सकारात्मक आणि चमत्कारिक परिणामसुद्धा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पौष महिना हा पितरांचा महिना मानला जातो. अशा स्थितीत या महिन्यात पितरांसाठी दान केलं किंवा त्यांना तर्पण अर्पण केलं तर पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असं म्हणतात. याशिवाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पौष महिन्यात पितृचालीसा पठण करणं खूप फलदायी मानलं गेलंय. असं मानलं जातं की पूर्वजांच्या नाराजीमुळे कधीकधी व्यक्तीच्या जीवनात अडचणी येऊ लागतात आणि प्रत्येक कामात अडथळे निर्माण होऊ शकतात. अशा वेळी पितरांची नाराजी दूर करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर पौष महिन्यात पितृचालिसाचं पठण करणं हा सर्वात सोपा उपाय मानला गेलाय. मात्र पितृचालिसाचं पठण करण्याचे काही नियमही सांगितले गेले. असं म्हणतात, पूर्वजांची देवता भगवान श्री हरिविष्णू आहे आणि गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. अशा स्थितीत गुरुवारी पितृचालिसाचा पाठ आवर्जून करावा. भगवान श्री हरिविष्णूंसमोर पांढऱ्या आसनावर किंवा कपड्यावर बसून पितृचालिसाचं पठण करावं. यावेळी भगवान श्री हरिविष्णूंसमोर तुपाचा दिवा लावावा. यामुळे आपल्याला पूर्ण फळ मिळू शकतं. यंदा 31 डिसेंबर मंगळवारपासून पौष महिना सुरू झालाय. त्याचवेळी सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी अमावस्येसह हा महिना समाप्त होईल. पौष महिना हा पितरांचा महिना मानला जातो. या महिन्यात पितरांसाठी दान करणं किंवा पितरांच्या शांतीसाठी पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय पौष महिन्यात इतरही काही कामं आहेत जी केल्यानं अनेक फायदे होऊ शकतात, तर काही कामं करणं टाळणं देखील अत्यंत गरजेचं मानलं गेलंय. पौष महिन्यात काय करावं, काय करू नये याबद्दल वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच, तरीही थोडक्यात जाणून घेऊया. पौष महिना छोटा pitru pakshaही मानला जातो. या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदान करणं आवश्यक आहे, ज्यांच्या आशीर्वादानं घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदण्यास मदत मिळू शकते. पौष महिन्यात दररोज सूर्यदेवाची पूजा करणं आवश्यक आहे. यासोबतच सूर्यमंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे सूर्यदेवाची कृपा होऊन जीवनात समृद्धी येते. यावेळी कोणता मंत्र म्हणावा तर मंत्र पुढील प्रमाणे: ओम ह्रीं घृणाय सूर्य आदित्यः क्लीं ओम. या मंत्राचा जप केला जाऊ शकतो किंवा आदित्य हृदय स्तोत्राचं पठण सुद्धा केलं जाऊ शकतं.
शिवाय पौष महिन्यामध्ये दररोज सूर्याला जल अर्पण करावं. पाण्यात लाल फुलं, लाल चंदन आणि अक्षता मिसळून सूर्यदेवाला अर्पण केल्यानं पुण्य प्राप्त होतं आणि जीवनात सुखशांती राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. या महिन्यात श्रीहरी विष्णूंची पूजा करणं देखील खूप फायदेशीर मानलं गेलंय. विष्णू सहस्त्रनामाचे दररोज भक्तिभावाने पाठ करणं अत्यंत गरजेचं मानलं गेलंय. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि जीवनातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय पौष महिन्यात लाल रंग शुभ मानला जातो, ज्यामुळे या महिन्यात लाल रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा. शिवाय लाल रंगाचे कपडे परिधान करावे. घरात लाल फुलं असतील किंवा लाल रंगाची कोणतीही वस्तू असेल त्याची निवड आवर्जून करावी. पौष महिन्यात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात ब्लँकेट, तीळ, गूळ, फळं, मिठाई इत्यादी गरजूंना दान करावं. यामुळे पुण्यप्राप्ती होते आणि जीवनात समृद्धी येण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. आता पौष महिन्यात काय करू नये, तर पौष महिन्यात मांस आणि मद्यांचं सेवन अजिबात करू नये, कारण हा महिना धार्मिक आणि मानसिक शुद्धीचा काळ आहे. या महिन्यात सात्विक अन्नाचं सेवन करावं. ताजे फळं, भाज्या, दूध, दही आणि इतर पौष्टिक, हलक्या आणि शुद्ध अन्नाचं सेवन करणं योग्य मानलं गेलंय. शिवाय मांगलिक कार्य जसं की लग्न, गृहप्रवेश किंवा इतर शुभ कार्य पौष महिन्यात करू नयेत असं म्हणतात. हा महिना विशेषतः तपश्चर्या आणि ध्यानाचा काळ मानला गेलाय. तर आधी सांगितल्याप्रमाणे पौष महिन्यात पितरांसाठी दान करणं अत्यंत शुभ आहे आणि ते लाभदायक मानलं गेलंय. त्याचबरोबर या महिन्यात पितरांची नाराजी दूर करण्यासाठी काही उपाय करणं सुद्धा सिद्ध मानलं जातं. काही उपाय आहेत जे पौष महिन्यात पितरांना प्रसन्न करण्यासाठी केले जाऊ शकतात. ते कोणते तेही बघूया. पहिली गोष्ट म्हणजे पौष महिन्यात रोज सूर्याला तीळ मिश्रित जल अर्पण केल्यानं पितरांची नाराजी दूर होण्यास मदत मिळू शकते. यामुळे पितर प्रसन्न होऊन आशीर्वादाचा वर्षाव करतात असं म्हणतात. भगवान श्री हरी विष्णूंना चिमूटभर तीळ अर्पण केल्यानं आणि विष्णू सहस्त्रनामाचा दररोज पाठ केल्यानं देखील पितरांना मोक्ष मिळतो आणि कुटुंबातील सदस्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते. शिवाय पौष महिन्यात रविवारी उपवास करून पिंपळाच्या झाडाला दररोज 11 वेळा प्रदक्षिणा घातल्यानं पितृदोष दूर होण्यास मदत मिळू शकते आणि पितरांचा आशीर्वाद कुटुंबावर पडत राहतो. पौष महिन्यात घराच्या दक्षिण दिशेला रोज एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यानं देखील पितृदोषाचे दुष्परिणाम हळूहळू कमी होऊ लागतात आणि नकारात्मकताही नष्ट होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय भगवान श्री हरी विष्णू हे पूर्वजांचे देव मानले जातात. अशा परिस्थितीत पितरांना प्रसन्न करण्यासाठी दररोज भगवान श्री हरी विष्णूंच्या स्तोत्राचं पठण करावं किंवा विष्णू चालिसा वाचावी. ज्योतिषशास्त्रानुसार पौष महिन्यात पितरांसाठी वस्त्रदान केल्यानं देखील घरात सुख समृद्धी येते आणि घरात शुभ प्रवेश होतो असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, पितृ चालीसा पाठ केल्यामुळे आयुष्यात सकारात्मक बदल आणि चमत्कारिक बदल कसे घडतात आणि त्याचे किती महत्त्व आहे हे आपण पाहिलं.
पौष महिन्यात विशेषतः अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी केलेला हा पाठ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे पितृदोष शांती होते आणि घरात सुखसमृद्धी येते. शिवाय अडथळेही दूर होतात असं मानलं जातं. याचबरोबर पौष महिन्यात कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणती कार्य टाळावीत याबद्दलही आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. पौष महिन्यात पितृचालीसा पठणाव्यतिरिक्त आणखी कोणते उपाय केल्यानं आपल्याला चमत्कारिक लाभ होऊ शकतात याविषयी सुद्धा आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. पितरांचे आशीर्वाद तुमच्यासोबत राहोत, तुमचे जीवन समृद्ध आणि आनंद हो हीच प्रार्थना. तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तुम्ही कधी पितृचालीसा पठण केलंय का? कमेंट करून नक्की सांगा. पितृचालीसा पठणाचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही आलेत का? हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.